आज मी एका स्पेशल जागी जात. हाय, मी स्वाती. बसमध्ये इतकी गर्दी की बसायला पण जागा नाही. शाळेच्या मुलांनी पूर्ण बस फुल झाली होती. काही वेळानंतर मला सीट मिळाली. मला तर सीट मिळाली, पण आमच्या भारती मॅडमला सीटच नाही मिळाली. बघा कशी बघत आहे समोर. फायनली आम्ही पोहोचलो आणि मी रेडी झाली. तर आजचा लुक कसा वाटला माझा? चला तर आजची स्पेशल जागा दाखवते तुम्हाला. जेव्हा मी कुर्जेचं मंदिर बघितली तेव्हापासून माझी इच्छा होती की आता विठ्ठल रुक्माऊलीचे व्हिडिओ शूट इथंच करा. हे मंदिर पण खूप भारी आहे आणि इथलं व्ह्यू पण खूप मस्त आहे. गेल्या वेळेस पण आली तर मंदिर बंदच होतं आणि ह्या वेळेस पण मंदिर बंदच होतं. पंडितजीला बोलावलं आणि मंदिराचे दार खुलले. मग मी छान विठू माऊलीचे दर्शन घेतले. फायनली आज विठू माऊलीचे चरण स्पर्श करायला मिळाले. पंढरपुराला तर नाही जाऊ शकत, पण हेच खूप झालं माझ्यासाठी. पांडुरंग बोलावणार तर पंढरीला पण जाऊ. काय माहित केव्हा येणार ते दिवस माझे. पंढरपुरामध्ये विठोबा उभे का आहेत हे सर्वांना माहित आहे, पण तुम्हाला हे माहित आहे का पंढरपुराचे पहिले वारकरी कोण होते? तर ऐका मी सांगते. विष्णुदेवांचे विठ्ठल रूप बघण्याकरिता स्वयं कैलासवासी शिवजी पायी चालत विष्णुदेवांचे दर्शन घेण्यासाठी गेले. हे बघून विठोबांनी शिवजींना डोक्यावर घेतले आणि तेव्हापासून वारीची सुरुवात झाली. व्हिडिओ शूट वगैरे केलं आणि मग मी घरी आली. तर असं गेलं आजचं माझं दिवस.